आणे गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी गुढीपाडवा नववर्षानिमित्त श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान ट्रस्ट आणे यांच्या वतीने जंगी कुस्त्या आखाड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, जयवंत अण्णा घोडके, माऊली खंडागळे, संभाजी राजे तांबे, राजाभाऊ गुंजाळ, मोहन बांगर हे उपस्थित होते. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे आण्याचे प्रतिनिधी प्रवीण कांबळे यांनी, पाहुयात.
पैलवान आहे, राजवीटडीचे पैलवान आहेत, ताकदीचे पैलवान आहेत. वा, दुसरा पैलवान चांगली मोळी डाव धरण्याचा प्रयत्न करतोय, कब्जा घेतलाय, कब्जा घेऊन कुस्ती करण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही पोरं सरावातली पोरं आहेत, ताकदीची पोरं आहेत, चपळ चंचल चिक्यावाने कुस्ती करतायत. अशी कुस्ती मैदानामध्ये सुरू.
आपल्या सर्वांचं कुलदैवत रंगनाथ स्वामींच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आणि या वरच्या भागामध्ये खरं तर दुष्काळाचं फार मोठं सावट आहे, पण या दुष्काळावर मात करण्याची सावध भूमिका आमच्या पठार विभागाची सातत्याने राहिलेली आहे. शिंदेवाडी असेल, पेमदरा असेल, आना असेल, आता महिना दीड महिना झाला आपल्या त्या ठिकाणी टँकर चालू झालेला आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये कडवी झुंज द्यायचं काम माझा पठार विभाग करताय. आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी अतिशय चांगला आणि देखणा असा कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. देवस्थानचे अध्यक्ष असेल, यात्रा कमिटी असेल आणि सर्व या गावचे सरपंच, उपसरपंच, विविध क्षेत्रातील मान्यवर, पठार विभागाच्या सर्व गावचे असलेले सन्माननीय पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या यात्रा भेटीच्या आणि या उत्सवाच्या निमित्ताने शिवसेनेचे नेते आदरणीय संभाजीराजे तांबे ज्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, ते शिवसेनेचे सन्माननीय तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, आपल्या सर्वांचे सहकार्याने ज्यांच्या खांद्यावर शिवसेनेचा ध्वज देऊन सातत्याने या भागामध्ये कडवा झुंज देत केली, ते आदरणीय राजाभाऊजी गुंजाळ, आदरणीय पंचायत समितीचे माजी सदस्य जयवंत अण्णा, धनंजयराव डुमरे, टाकाचे शेठ असतील, आमचे बबनराव असतील, या विभागाचे शाखा प्रमुख आमचे मित्र आदरणीय देशमुख असतील, ज्यांनी या संपूर्ण आखाड्याच्या बाबतीमध्ये मग आळेफाटा असेल, राजुरी उंच खडक असेल किंवा वरच्या भागामध्ये सतत या खेळाची रुची, मग तो मर्दानी खेळ बैलगाडा असेल किंवा कुस्ती असेल, त्याच्यामध्ये पेमदरा गावचे माजी सरपंच पांडुशेठ गाडेकर आहेत. खरं तर समालोचन करण्यापेक्षा या खेळाला दर्जेदार पद्धतीने अंतर्मनापासून ज्यांनी खरं तर अंतर्भाव देण्याचं काम केलं, अंतर्मनापासून अंतर्भाव, ते सन्माननीय बाळासाहेब कुराडे असतील. उपस्थित आमचे दुसरे सहकारी मित्र ज्यांनी संभाजीराजेंच्या नावाने अतिशय सुंदर अशा पद्धतीचा कुस्तीचा आखाडा उभा केला ते संजयजी गुंजाळ असतील. त्यांचा मुलगा सुद्धा अतिशय तरबेज आहे कुस्तीमध्ये. आणि जयवंत अण्णांचा खरं तर नातू आला नाही, तर आता काच्याकडे उतरला असता अर्जुन. मला असं आहे बघा, फार नातं गोतन फार पतवंड नातवंड पाठ झाले आमदाराला, काय करावं आता. सुहासराव आहे ना पाठ मला सगळं, त्यामुळे आपला माणूस नावाने कॉलिंग आहे महाराष्ट्रात. मला मोहनराव या ठिकाणी आलेत, मोहनशेठ बांगर आलेत ना मला वाटतं आहे, सर बसलेत आपण सगळे मंडळी आहात उपस्थित आपण सर्व मंडळी. बाळासाहेब मी खूप लोकांची शंकरराव नावं घेऊ शकतो, पण मला आता घेता येणार नाही, मला सगळेजण माफ करा. उपस्थित यात्रा कमिटी, उपस्थित सर्व या ठिकाणचे असलेले प्रेक्षक वर्ग, भाविक वर्ग, ग्रामस्थ आणि सर्व मुंबईकर पाहुणे मंडळी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला आमच्या सरांनी सांगितलं, पोपटरावांनी, की दादा तुमच्या एवढं नाही पण आम्ही जरा प्रयत्न करतोय. पण तुम्हाला सांगू का किती वर्ष आहे परंपरा आहे, पण मला यावेळेचा आखाडा खूप सुंदर वाटला. चांगले पैलवान आले आपले आणि तरबेज पैलवान आले. हा आखाडा अतिशय सुंदर भरला हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आपल्या ग्रामस्थाचं कौतुक केलं पाहिजे. चांगला आखाडा भरला. या आखाड्याचे आणि या मर्दानी खेळाचे खरं तर माझ्या वडिलांनी खूप आखाडे गाजवले. आमचे वडील भीमाशेठ म्हणजे मोठे पैलवान आणि त्यामुळे या कुस्तीच्या बाबतीत, बैलगाड्याच्या बाबतीमध्ये आमच्या कुटुंबाला त्या पद्धतीचा असलेला सातत्याचा असलेला, आमचे चुलते गणपतराव म्हणजे दर सोमवारचा असलेल्या बेल्ल्याच्या बाजारमध्ये बसूनच असायचे गणपतराव सोनवणे म्हटल्यानंतर. आणि म्हणून एक सुंदर अशा पद्धतीचा कपर्दकेश्वर ओतूर या ठिकाणी जवळजवळ 92 लाख रुपये स्वतःच्या खिशातले खर्च करून या उत्तर पुणे जिल्ह्यातला सगळ्यात चांगला स्टेडियम बांधण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालं आहे. आणि ज्याचं उद्घाटन आदरणीय आमचे नेते, आता माझे नाही म्हणतायत मला त्यांना, पण राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते ते उद्घाटन झालं. सुंदर उद्घाटन झालं. अजून तिथे कुस्त्या भरवलं नाही, पण बाळासाहेब मला तुमच्या सर्वांची साथ लागणार आहे. आमचे देवस्थानचे अध्यक्ष विनायकराव, आपल्या सर्वांची साथ लागणार आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातली सगळ्यात जास्त पोपटराव रकमेची उद्याच्या मे महिन्यामध्ये आचारसंहिता संपलेले संपली. लोकसभा एकदा चौथ्यांदा जिंकली रे जिंकली. जिंकणार आहे आपण, जिंकणार का नाही जिंकणार? मग मला सांगितलं नाही तुम्ही कशी जिंकणार ते. शिवाजी आढळराव पाटलांची चौथ्यांदा उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे महायुतीकडून आणि शिवाजी आढळराव पाटलांचा विजयी चौकार मारल्यानंतर मातोश्रीचा शब्द परवा दिवशी आमच्यापर्यंत आलाय. राजाभाऊ साक्षीला आहे, माऊली शेठ आहे, संभाजीराव आहे. पुणे जिल्ह्यामध्ये चौथ्यांदा आजपर्यंत खासदार कोणीच झाला नाही. 4 वेळा खासदार व्हायचा पहिला मान शिवाजी आढळराव पाटलांना आपल्या सर्वांच्या साक्षीने मिळणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मातोश्रीने शब्द दिलाय. केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर 4 मंत्रीपद ही शिवसेनेच्या वाट्याला येणार आहेत आणि 4 पैकी 1 मंत्रीपद हे शिरूर लोकसभेला द्यायचं वचन मातोश्रीकडून आला, हे आपल्या सर्वांना मला सांगितलं पाहिजे. उद्याच्या सोमवारी 8 तारखेला शिवाजी आढळराव पाटील स्वतः उमेदवार महायुतीचे बेल्ला या ठिकाणी येणार आहे. आपला ऐतिहासिक आणि आपल्याला शिवकालीन असलेला आपला त्या ठिकाणी सुरेशराव बेल्ल्याचा बाजार आहे आणि त्या बेल्ल्याच्या बाजारामध्ये स्वतः शिवाजीदादा येणार आहे. आपण सर्वांनी त्यांची भेट घेण्यासाठी यावी, ते तुमच्याशी बोलणार आहेत, आपल्याशी मार्गदर्शन करणार आहे. आणि 9 तारखेला त्यांचा फॉर्म भरायला आपल्याला जायचं आहे. आपण पाहिलंय की माळशेज पासून तर नगरपर्यंतचा आता तो रस्ता झाला. मी दाते परिवाराला विचारू शकतो, मला सांगा हो, किती वर्षांचा रस्ता झाला, किती वर्षांचा पांडुशेठ, पोपटराव, विनायकराव, किती वर्षापासून? 5 वर्षानंतर सगळ्यात उत्तम रस्ता नॉन स्टॉप करणारे आणि 200 कोटी त्या रस्त्याला टाकणारे नाव आहे आदरणीय शिवाजी आढळराव पाटलांनी नॅशनल हायवे केला, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आता काय परिस्थिती होती, त्याच्याबरोबर गावचा रस्ता आपला केला, आतले रस्ते केले. आणि म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे, उद्याच्या स्टेडियम बाजू जागा सांगा, माझ्याकडे या प्रस्ताव घेऊन या. ज्याची जागा झाली तो आला पाहिजे, नाही तर काय खरं नाही स्टेडियमचं. मग कागद घेऊन या, मी असा शब्द देणार नाही. यावं ते या आमच्या ओतूरला असंच व्हायचं. 50 वर्ष शब्द चालला होता, शेवटी खिशातला पैसा लावला, कागदपत्र झालेलं आहे. कागदपत्र घेऊन या, मी आपल्या समोर आहे. आणि संधी दिली तर परत पुढच्या 5 वर्षाला मी आपला आहेच आहे. तुम्ही संधी दिली तर, नाही तर काय सांगावं लोकांचं, तुमच्या हातातला खेळ आहे सगळं. 9 तारखेला शिवाजी आढळराव पाटलांचा फॉर्म भरायला आपल्याला कलेक्टर ऑफिसला जायचं आहे. आपण जेवढ्या गाड्या सांगाल तेवढ्या गाड्या पाठवून द्यायला माऊली शेठ आहे, संभाजी शेठ आहे, राजा भाऊ आहे, ते सगळे मंडळी आहे.
परंतु तो फॉर्म कुणाचा भरायला चाललोय आपण, तर शिवाजी आढळराव पाटील व्यक्तीचा नाही, शिवसेना पक्षाचा नाही, तर उद्याच्या असलेल्या भारताच्या केंद्रीय मंत्र्याचा फॉर्म भरायला आपल्याला कलेक्टर ऑफिसला जायचं आहे, एवढा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे सर्व आपण कराल, आमचा मान सन्मान केला या ठिकाणी आपण आमच्या सर्व लोकांना आपुलकीने त्या ठिकाणी स्थान दिलं. कुस्तीचा आम्हाला असं वाटलं की कुस्ती आम्ही लावली ती निकाली लावाल, पण ठीक आहे, कुस्ती निकाली लागली नाही, पण कुस्त्या निकाला लागल्या तर फार आनंद वेगळा असतो. जशा कुस्त्या अनेक निकाला लागतात आणि त्याच निकाला कुस्त्यांची अपेक्षा उद्याच्या शिरूर लोकसभेची आहे. आणि ते निकाली कुस्ती लावण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील 8 तारखेला बेल्ल्याच्या बाजारात येत आहे. आपण सर्व याल अशा अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या आखाड्याला आणि या सगळ्या खेळाडूंना, आपल्या सर्वांना तालुक्याचा आमदार आपला माणूस, किल्ले शिवनेरी, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा शिवसेना, जुन्नर पुणे जिल्हा शिवसेना आणि विशेषतः शिरूर लोकसभेचे खासदार शिवाजी आढळराव पाटलांच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणि स्वामी रंगनाथ महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, रंगनाथ महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय उपस्थित असलेले आमदार साहेब, त्याचप्रमाणे माजी सभापती आदरणीय राजाभाऊ गुंजाळ, आदरणीय सर असतील, आमचे नेते असतील किंवा कुस्तीमध्ये ज्यांना खऱ्या अर्थानं खूप रस आहे, कुस्ती आणि बैलगाडा शर्यत याच्यामध्ये आपले सहकारी पांडुशेठ गाडेकर म्हणजे बिनीचे शिलेदार आहेत. खरं तर कुस्ती जोपासावी, पोरांना शिक्षण द्यावं, पांडुशेठ गाडेकर यांनी खूप रंगतदार आखाडा सुरू आहे. थोडासा उशीर झाला याची आम्हाला जाणीव आहे, पण आदरणीय बाळासाहेब समालोचनासाठी आळ्यावरून आळे फाट्यावरून या ठिकाणी उपस्थित झालेत. गावातली देखील खूप मोंढ्याची मंडळी म्हणजे खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहे. सगळ्यांची नावं कृपा करून क्षमा करा, सगळ्यांची नावं घेऊन वेळ जातोय, पण अतिशय चांगला रांगड्या मातीतला लाल मातीतला हा खेळ आपण मंडळींनी आवड जोपासली. नाही तर आजकाल आपली सगळी मुलं मोबाईलमध्ये मुंडकं गुंतून बसतात, पण मी पैलवानांना धन्यवाद देईन ते याकरता की हा रांगड्या मातीतला खेळ तुम्ही जपलाय आणि याच्यातले जवळजवळ 60-70% पेक्षा जास्त पैलवान आपल्या मांजरवाडीला देखील दादा सतत असतात. रामनवमीच्या दिवशी मला वाटतं 13 तारीख अष्टमी नवमी एकत्र झाली, त्याच्यामुळे मांजरवाडी देखील 13 तारखेला आखाडा आहे. एक मोठा आखाडा आता सुरू आहे लोकसभेचा आणि आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील ज्यांचा आपल्या भागावरती खूप प्रेम आहे, ते देखील आपल्या या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी येऊन गेलेले आहेत. आदरणीय स्वामीजींचे आपल्या या भागाचं दैवत स्वामीजींचे आशीर्वाद घेऊन दादा गेलेले आहेत. मला खरं तर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे. हा खेळ आपण जोपासला आणि खूप चांगल्या पद्धतीचा आखाडा आपण भरवला. तुम्हाला सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देत असताना आपल्या सगळ्या या कार्यक्रमाला, आखाड्याला मी माझ्या वतीनं शिवसेना पक्ष संघटना खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि उपस्थित आमच्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.